रविवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईसह दोन्ही उपनगरांमध्ये सखल भागात पाणी साचले आहे. सोमवारी सकाळपर्यंत पावसाचा जोर कायम असल्याने रेल्वे सेवा प्रभावित झाली आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील लोकल सेवा विलंबाने धावू लागल्या आहेत. सकाळच्या गर्दीच्या वेळेस लोकल उशिराने धावत असल्याने नोकरदार वर्गाला कार्यालयात पोहोचण्यासाठी धावपळ करावी लागते. मध्य रेल्वेच्या दादर रेल्वे स्थानकादरम्यान आणि पश्चिम रेल्वेवरील वांद्रे स्थानकाजवळ पाणी साचल्याने रेल्वे रुळांवर लोकलचा वेग मंदावला आहे. मध्य रेल्वेवरील लोकल वाहतूक सुमारे 15 ते 20 मिनिटे उशिराने धावत आहे, तर पश्चिम रेल्वेवरील लोकल 10 ते 15 मिनिटांनी विलंबाने धावत आहे. यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय आणि कार्यालयात पोहोचण्यास वेळ लागतो आहे. सेवा खंडित झालेली नाही. मध्य रेल्वे प्रशासनाने सांगितले की आतापर्यंत कोणत्याही मार्गावरील लोकल सेवा खंडित झालेली नाही. तसेच पश्चिम रेल्वे प्रशासनानेही पावसामुळेही उपनगरीय लोकल सेवा सुरू असल्याची माहिती दिली आहे. सकाळी मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये दादर, कुर्ला, शीव, घाटकोपर, विक्रोळी, कांजूरमार्ग, वांद्रे, अंधेरी आणि बोरिवली भागात जोरदार पाऊस पडला. रेल्वे मार्गावरील कमी दृश्यमानतेमुळे लोकलचा वेग आणखी कमी झालाय. काही लोकल 25 ते 30 मिनिटे उशिराने धावत आहेत. मुंबईतील पावसाळी रेल्वे प्रवासाची ही परिस्थिती प्रवाशांसाठी मोठ्या आव्हानासारखी आहे. The police news bureau, Mumbai.